Sameer Dagale या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकन्स दाबायला विसरू.
मजा करायची आहे का यांच्या बरोबर आत्ता? नक्की बघा. VIP VIP, एवढी VIP माणसं आहेत इथे मंचावर. आपल्या मॅडम VIP आहे. VIP घ्यायचं, चलो.
काळीपास काळीपास. हो हो हिऱ्या मोत्याची रास आज आमच्या वाटात आहे, गळ्यामध्ये चैनी तर अंगठ्या बोटात. हिऱ्या मोत्याची रास आज आमच्या वाटात आहे, तर गळ्यामध्ये चैनी आणि अंगठ्या बोटात आहे. जन्माला आलेलं बाळ सुद्धा आज नोटात आहे. बाबा भीमाच्या पुण्याईन जो तो आज थाटात. कारण ज्ञानाचं दार मला त्यांनी दाबलं आहे, अमृताचं पाणी मला घावलं आहे. ही माझी स्टोरी सांगतोय. ज्ञानाचं दार मला आज दाबलं आहे, रसामृताचं पाणी मला घावलं आहे. आती किरकोळ होता हा साजन, पण माझ्या नावाच्या आधी VIP बाबासाहेबांनी लावलं. आणि म्हणून असा एकही देश शिल्लक नाही की ज्या देशामध्ये VIP गाणं वाजलं नाही. अरे VIP राहणं, अरे VIP राहणं, vip खाणं, VIP मान सन्मान. अरे VIP राहणं, vip खाणं, VIP मान सन्मान. कुणामुळं? जोरदार सांगा, कुणामुळं? अरे बाबासाहेबान दिलं र बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान. अरे VIP राहणं, vip खाणं, VIP मान सन्मान. VIP राहणं, vip खाणं, VIP मान मान. अरे बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.
अरे भीमा मुळा बदलली र जिंदगी ही खास, भीमा मुळा बदलली र जिंदगी ही खास. जगातला फेमस अंतरा हा. अरे भीमा मुळा बदलली र जिंदगी ही खास, आज इस्तारीची कापड त्याला. आवाज जोरात आला पाहिजे. आज इस्तारीची कापड त्याला, आज इस्तारीचे कापड त्याला तराचा वास,
कापड त्याला अत्तराचा वास, आणि इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास.
अरे भीमा मुळा बदलली र जिंदगी ही खास, आज इस्तारीची कापड त्याला तराचा वास.
इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास, इस्तरीची कापड त्याला अत्तराचा वास.
भारीतला सुटाना भारीतला बुट अंगावरी सोनं नान, भारीतला बुटाना भारीतला सुट अंगावरी सोनं नान. जोरदार आवाज कुणामुळे? एकदा मीनाक्षी ताईंना विचारू आपण कुणामुळं. ताई आओ आओ या. vip राहणं vip खाणं vip मान सन्मान, vip राहणं vip खाणं vip मान सन्मान. ताई कुणामुळं?
बाबासाहेबांमुळं, बाबासाहेबा.
ए बाबासाहेबान दिलं र बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान.
अरे जीर्ण चाली रीती चाल ही बुडावली, वाया केली आज पिढी माझ्या भीमान घडवली. जीर्ण चाली रीती चाल ही बुडावली, वाया केली आज पिढी माझ्या भीमान घडवली. आज भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान, भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान.
अरे लोकशाहीचा अधिकार कोणी दिला? उंच मानाने फिरण्याचा अधिकार कोणी दिला? मतदानाचा अधिकार कोणी दिला? मग भल्या भल्याला निवडून आणतोच करून या मतदान. हे बी बाबासाहेबान दिलं र बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान.
अरे आठवा जरा काय तो कोणी जवळ येत नव्हती, आज गर्दीच्या गर्दी या साजन विशालच्या भवती. अरे आठवा जरा काय तो कोणी जवळ येत नव्हती, आज गर्दीच्या गर्दी या साजन विशालच्या भवती. आज लाखा लाखान एक काळ होता की आम्ही लोकांना म्हणायचो की आम्हाला एक गाणं म्हणू द्या, आम्हाला एक गाणं म्हणू द्या. आज तुम्ही एकच गाणं म्हणा एवढ्यासाठी लोक थांबलेले आहेत. तो काळ होता की आम्ही लोकांना म्हणायचो आम्हाला एक गाणं म्हणू द्या, एक गाणं म्हणू द्या. पण आज तीच लोक आमच्या मागे आहेत की एकच गाणं तुम्ही म्हणा जावा चालतंय. हे बाबासाहेबांची देण आहे. आज लाखा लाखान घेऊन गात बेंद्र्याचा पोरग गाणं, आज लाखा लाखान घेऊन गाताय बेंद्र्याचा पोरग गाणं. कुणामुळं? हे बी बाबासाहेबान दिलं र बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान,
बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान.
vip Rahan VIP Khan vip मान सन्मान, vip Rahan VIP Khan vip मान सन्मान. म्हणा बाबासाहेब, हा बाबासाहेबान दिलं र बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान
दिलं र बाबासाहेबान,
बाबासाहेबान, बाबासाहेबान
दिलं र बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं र बाबासाहेबान.
Thank you, धन्यवाद. परत येतो थोड्या वेळानं.